मित्रांनो, मी किरण प्रतिनिधी Kashinath Mode. आज आपण कांद्याच्या रोपवाटिकेवरती आलेलो आहोत आणि ते आमचे जे बागायतदार आहेत श्याम कावळे साहेब, त्यांनी आपले ह्या रोपाला आपली टेक्नॉलॉजी वापरली आहे. त्यांना काय अनुभव आला ते आपण त्यांना विचारून घेऊ त्यांना आपण. साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
श्याम कावळे.
येस साहेब, मला सांगा ना, आता आपली रोपवाटिका बरोबर आहे?
हो.
तुम्ही ह्याला आपली टेक्नॉलॉजी वापरली, किती दिवसापूर्वी वापरली आणि तुम्हाला काय अनुभव आला तुम्हाला?
हो. मी ज्यावेळेस रोप टाकलं तिथून पुढं 15 दिवस 21 दिवसांनी तुमची माझी भेट झाली.
Yes yes.
तुम्ही मला सांगितलं असंच कांद्याचं औषध आहे. मी ते घेतलं, फवारणी केली, मला एक 4-5 दिवसात त्याचा रिझल्ट भेटला.
अच्छा अच्छा अच्छा. काय अनुभव तुम्हाला आला तुम्हाला?
रिझल्ट असा भेटला, रोप पिवळं पडलं होतं, ते हिरवं झालं, जळ होतं ती
ती पण थांबली आहे.
थांबली आणि त्याची मूळ जास्त वाढ झाली.
हां हां. आणि मूळ आणि परिस्थिती कशी होती पावसाची सध्या?
परिस्थिती बघितलं तर आजच पाऊस नाही, नाही तर कंटिन्यू पाऊसच आहे.
कंटिन्यू पाऊस आहे, म्हणजे एवढ्या वातावरण आपला रोप एक नंबर हेल्दी आहे, बरोबर ना?
हो. हो. हो.
आता मला सांगा साहेब, तुम्ही हे रोप पाहताय, साहेब तुम्ही रोप पाहताय, कसं वाटतंय तुम्हाला?
रोप चांगले आहे वातावरणानुसार.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हां हां.
बाकीचे जे गावामध्ये रोप आहेत 70% रोपं गेलीत.
हम्म, हम्म, हम्म. कशामुळे गेली?
<clears throat> काही वातावरण फ्रेश नाही.
वातावरणामुळे फ्रेश नाही, बरोबर ना?
2 महिन्यात अजून थोडंसं चटाकलं, नाही तर ऊनच नाही.
म्हणजे आज जरा ऊन दिसते आज, बरोबर ना? हां, मग आता ह्या रोपाला तुम्ही रोप पाहताय, म्हणजे तुम्हाला अनुभव कसा वाटतंय? चांगला आहे रोप हे?
रोप चांगले आहे.
चांगला आहे.
हे औषध वापरले तर रिझल्ट मस्त आलेला आहे.
हां हां. या ठिकाणी पाहू शकतो आपण, हे 1.25 महिन्याचं रोप आहे आपलं. शेतकरी बांधवांनो, ह्या पहा, कुठेही पिवळापणा नाही आहे, काळोखी भरपूर आहे आणि खूप पाऊस आहे या ठिकाणी भागामध्ये आहे, तरी पण रोप हेल्दी आहे. साहेब मला सांगा ना, मग तुम्ही वापरून समाधानी आहात का?
हो, 100% समाधानी.
आपले शेतकरी बांधव जे आहेत कांदा उत्पादक,
हो, त्यांना मी सांगू शकतो की हे प्रोडक्ट वापरा, याने रिझल्ट चांगला आहे. एक 4-5 दिवसात तुम्हाला रिझल्ट येतोच.
चांगले आहेत. हां हां हां. तुम्ही वापरून समाधानी आहात.
हो, 100%.
धन्यवाद साहेब दिलेल्या माहितीबद्दल. साहेब तुम्ही सगळे समाधानी आहात का?
हो.
धन्यवाद साहेब.